India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या औदात्यपूर्ण भूमिकेतून स्वखर्चाने तयार केलेल्या अंबरनाथ दिवाणी न्यायालयाकडील जाणाऱ्या तब्बल चाळीस फुटी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन तसेच लोकार्पण भारतीय जनता पक्ष कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जनसेवक विश्वजित करंजुळे पाटील, भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर, अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, शहर उपाध्यक्ष अतिश पंढरीनाथ पाटील अशा इतर अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती. रविंद्र चव्हाणांकडून गुलाबराव करंजुळे यांचे विशेष कौतुक. अंबरनाथ तालुका दिवाणी न्यायालयाच्या इमारतीचे बांधकाम पूर्णत्वास आले असून गत दोन ते तीन वर्ष सदर दिवाणी न्यायालयाकडे जाणारा रस्ता उपलब्ध नसल्याने अखेर न्यायालयाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या अनुपलब्धतेबाबतचा गंभीर समस्येवर मात करीत भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे पाटील यांनी स्वखर्चाने तसेच विशेषतः स्वमालकीची जागा देत तब्बल चाळीस फुटी रुंद सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करून उपलब्ध करून दिला. त्याच अनुषंगाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाकडे जाणाऱ्या सदर मुख्य रस्त्याचे उद्घाटन तथा लोकार्पण माजी मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते फीत कापत करण्यात आले. सदर प्रसंगी सदर स्तुत्य उपक्रमाचे जनक तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे पाटील, स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जनसेवक विश्वजित करंजुळे पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, अंबरनाथ भाजप शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, महिला आघाडी शहराध्यक्ष सुजाता भोईर, शहर उपाध्यक्ष अतिश पंढरीनाथ पाटील, दीपक कोतेकर असे इतर अनेक आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते तथा जनसामान्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या औद्धत्यपूर्ण भूमिकेतून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत प्रस्तावित दिवाणी न्यायालयाकडील जाणाऱ्या चाळीस फुटी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख अतिथी तथा माजी मंत्री तसेच भारतीय जनता पक्ष विद्यमान कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचा गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा देखील भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
अरे फोन फोन भारत माता की जय, वंदे।
मध्ये येऊ नका हो.
आप्पा अजिंक्य लोंढे यांनी व्यासपीठ. धन्यवाद.
भारतीय जनता पक्ष कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या औदात्यपूर्ण भूमिकेतून स्वमालकीच्या स्वखर्चाने दिवाणी न्यायालयाकडे जाणाऱ्या चाळीस फुटी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता लोकार्पणाच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक. सदर कार्यक्रमाचे प्रस्तावित भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांनी केले. Bureau report, India Times News.
तालुका न्यायालयाला जाणाऱ्या चाळीस फुटा रस्त्याच्या लोकार्पण सोहळ्याकरता उपस्थित आमच्या संपूर्ण महाराष्ट्राचे कार्यकारिणी अध्यक्ष सन्माननीय रवींद्र, त्या ठिकाणी जेव्हा चर्चा झाली तर त्या ठिकाणी सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके, आमच्या सर्वांचे आदरणीय चव्हाण साहेबांचं नाव त्या ठिकाणी आम्ही सुचवलं. तर का सुचवलं? तर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आपल्या सर्वांनाच ठाऊक असेल की दोन हजार चोवीस ची लोकसभा विधानसभेची निवडणूक असेल किंवा दोन हजार बावीस ला झालेलं संपूर्ण असेल, म्हणजे संपूर्ण कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब खऱ्या अर्थाने आज या रस्त्याच्या कार्यक्रमासाठी आपण
आपल्या जनहितासाठी, लोकांसाठी जे केलेलं कार्य आहे ते कार्य आपल्यासाठी दिलेले पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष, आपले कार्यसम्राट आमदार माननीय श्री बालाजी किणीकर साहेब, तसंच शशिकांतजी कांबळे साहेब, कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र नाना सूर्यवंशी साहेब, कल्याण
विनंतीला मान देऊन आपल्या सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक माननीय रवींद्रजी चव्हाण.
मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय.
अंबरनाथमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या दोन तीन वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं. आमचे सर्वांचे नेते आदरणीय आप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे हा रस्ता चाळीस फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्याच जागेमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी अंबरनाथ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.